आजचा दिनविशेषच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव. चोवीस कॅरेट, बावीस कॅरेट, अठरा कॅरेट व चौदा कॅरेट सोन्याचे भाव. आपल्यालाही जर सोने चांदीमधील रोजचे भाव अपडेट जाणून घ्यावयाचे असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलवर रोजचे सोन्याचे भाव हे प्रदर्शित केले जातात. भारतीय बाजारपेठेत सोन्याचे भाव हे रोजच बदलत असतात, त्यासाठी अनेक घटक हे सुद्धा कारणीभूत असतातच. सध्या ही भारतीय बाजारात सोन्याचे भाव हे खूपच वाढलेले दिसून आलेले आहे आणि ही भाववाढ मागील आठवड्यापासून सुरू झालेली आहे. सध्या चालू असलेली भाववाढ ही सोन्यातील आजपर्यंतची सर्वात मोठी भाववाढ आहे. त्याचे कारण म्हणजे सोन्याने आता ऐतिहासिक दर सुद्धा गाठलेले आहे. सोने आता एक लाखांपेक्षा पुढे सरकलेले आहे. तसेच चांदीमध्ये सुद्धा आपल्याला ऐतिहासिक भाववाढ पाहायला मिळतच आहे. सध्या असलेले सोने व चांदीचे भाव हे ऑल टाइम हायच्या रेकॉर्ड स्तरावर जाऊन पोहोचलेले आहे. अशातच आज मात्र सोन्याचे भाव थोड्याफार प्रमाणात खाली उतरलेले दिसून आलेले आहे. नऊशे नव्याण्णव शुद्धतेच्या दहा ग्रॅम सोन्याचे भाव हे आज बाराशे पाच रुपयांनी खाली सरकलेले आहे. तर एक किलो चांदीचे भाव सुद्धा आज पाचशे पंच्याऐंशी रुपयांनी खाली सरकलेले आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव. सुरुवात करूया चौदा कॅरेट पासून. आज एक ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे भाव आहेत पाच हजार आठशे बासष्ट रुपये. आठ ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत शेहेचाळीस हजार आठशे शहाण्णव रुपये. तर दहा ग्रॅम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत अठ्ठावन्न हजार सहाशे अठरा रुपये. अठरा कॅरेट एक ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सात हजार पाचशे पंधरा रुपये. आठ ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत साठ हजार एकशे वीस रुपये. तर दहा ग्रॅम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत पंच्याहत्तर हजार एकशे एक्कावन्न रुपये. बावीस कॅरेट एक ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत नऊ हजार एकशे अठ्ठ्याहत्तर रुपये. आठ ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत त्र्याहत्तर हजार चारशे चोवीस रुपये. तर दहा ग्रॅम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एक्क्याण्णव हजार सातशे चौऱ्याऐंशी रुपये. चोवीस कॅरेट एक ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत दहा हजार वीस रुपये. आठ ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत ऐंशी हजार एकशे साठ रुपये. तर दहा ग्रॅम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एक लाख दोनशे एक रुपये. नऊशे नव्याण्णव शुद्धतेच्या एक किलो चांदीचे आजचे भाव आहेत एक लाख चौदा हजार तीनशे आठ रुपये. पुढे आपण मागील काही महिन्यांचे सोन्याचे भाव आपल्या स्क्रीनवर पाहू शकता. आपल्याला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.